मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे लिव्हर हेल्दी कसे ठेवायचे, लिव्हर हेल्दी कसा ठेवावा, बघूया काय ते. लिव्हर ग्लुकोज बनवणे आणि शरीराला डिटॉक्स करून म्हणजे विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी कार्य करते. हे पोषक तत्वांना देखील गोळा करते आणि पित्त काढून टाकते. हे कार्य अन्नातील पोषक तत्वांना व्यवस्थितरित्या पचवण्यासाठी आणि अवशोषित करण्यासाठी आवश्यक आहे. Very good. लिव्हरचा आकार फुटबॉल एवढा असतो आणि ते पोटाच्या उजव्या बाजूला असते. अन्न पचन आणि शरीरातील विषारी पदार्थ सोडण्यासाठी लिव्हर निरोगी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. लिव्हर निरोगी ठेवण्यासाठी अनेक पेय घेतली जातात. काय ते बघूया. गाजर ज्यूस. गाजराचा रस प्यायल्याने लिव्हर स्वच्छ आणि शुद्ध राहते. Very good. त्याचे नियमित सेवन केल्यास विषारी द्रव बाहेर काढून टाकण्यास मदत होते. छान. या व्यतिरिक्त गाजराचा रस लिव्हरमध्ये साठलेला पित्त आणि चरबी कमी करण्यास फायदेशीर आहे. Very good. त्यात विद्रव्य फायबर देखील चांगले प्रमाणात असते, जे लिव्हर आणि कोलन स्वच्छ ठेवण्यास मदत करते. Very good. हिरव्या भाज्यांचा रस काय म्हणतो बघूया. आपण जितके जास्त हिरव्या पालेभाज्यांचे सेवन करतो तेवढेच ते आपल्या शरीराच्या विषाक्त पदार्थांना सहजपणे बाहेर काढण्यास सक्षम होतात. Very good. भाज्या कोशिंबीर म्हणून खायलाही चांगल्या असतात, परंतु रसच्या रूपात शरीराला प्रथम त्यांना पचण्याऐवजी त्वरित पोषणद्रव्यापर्यंत पोहोचवणे सोपे होते. बीटचा रस आरोग्यासाठी चांगला असतो. बीटरूटमध्ये विविध पोषक तत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरासाठी फायदेशीर ठरतात. बीटचे सेवन लिव्हरला संरक्षण प्रदान करते. हे शरीरातून विषाक्त पदार्थांना मूत्रमार्गाच्या माध्यमातून बाहेर काढून डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेस देखील मदत करते.
Green tea. आता ग्रीन टी काय बघूया. ग्रीन टीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे फ्री रॅडिकल्स म्हणजे मुक्त कणांना काढून टाकतात. ग्रीन टी शरीरातील चरबी जाळण्यास मदत करते, ज्याने लिव्हरला काही बोजापासून दिलासा मिळतो. Very good. दिवसातून एक कप ग्रीन टी पिणे अतिरिक्त हायड्रेशन लिव्हरला देखील सपोर्ट करते. प्रयत्न करा की ग्रीन टी जास्त गोड नसावा, जेणेकरून डिटॉक्स करण्याच्या दरम्यान लिव्हरला त्यावर देखील कार्य करावे लागणार नाही. अच्छा, हळदीचा चहा. हळद चहा लिव्हर निरोगी ठेवण्यास मदत करतो. लिव्हर एन्झाईम तयार करून रक्तातील शुद्धीचे कार्य करते आणि हळद या महत्त्वपूर्ण एन्झाईमचे उत्पादन वाढवते. Very good. या महत्त्वपूर्ण एन्झाईम्स शरीरातील विषारी पदार्थाचे विभाजन करतात आणि त्याचे प्रमाण कमी करतात. Very good. हे रक्त परिसंचलन सुधारण्यास देखील मदत करते आणि हे सर्व घटक लिव्हरचे चांगले आरोग्य राखण्यास मदत करतात. Very good. हळदीचा चहा बनवण्यासाठी उकळत्या पाण्यात एक छोटा चमचा हळद घाला आणि 10 मिनिटांपर्यंत उकळी येऊ द्या. थोडासा लिंबाचा रस आणि एक चिमूटभर मिरपूड घाला आणि अशा प्रकारे आपला काढा तयार होतो, हळदीचा काढा तयार होतो. आणि अशा प्रकारे आपण मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.